तुम्ही रोज पेन किलर, वेदनाशामक औषधे घेत आहात का? औषधाचे दुष्परिणाम: ॲस्पिरिन, मळमळ, उलट्या, अपचन, अतिसार, गळून गेल्याची भावना, सुस्ती, खाजवणे, पुरळ येणे, पोटात वर्ण येणे हे सर्वात सामान्य दुष्परिणाम आहेत. काही लोकांना अधिक गंभीर साईड इफेक्ट्सचे, जसे की दम्याचा अटॅक, टिनिटस म्हणजे कानात वाजणे, किडनी खराब होणे आणि रक्तस्राव होऊ शकतो. गरम वाफा, मासिक पाळीमध्ये अनियमितता, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक देखील येऊ शकतो. पेन किलर औषधे टाळा. एक वेळ Ganpat Maval पेन रिलीफ सेंटरला अवश्य भेट द्या. औषधापासून सुटका मिळवा. धन्यवाद. तुम्ही रोज पेन किलर, वेदनाशामक औषधे घेत आहात का? औषधाचे दुष्परिणाम: ॲस्पिरिन, मळमळ, उलट्या, अपचन, अतिसार, गळून गेल्याची भावना, सुस्ती, खाजवणे, पुरळ येणे, पोटात वर्ण येणे हे सर्वात सामान्य दुष्परिणाम आहेत. काही लोकांना अधिक गंभीर साईड इफेक्ट्सचे, जसे की दम्याचा अटॅक, टिनिटस म्हणजे कानात.